राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष भास्कर जाधव विरुद्ध जलसंपदा मंत्री सुनील तटकरे यांच्यातील वाद अखेर मिटलाय. पक्षाध्यक्ष शरद पवार यांनी कानउघडणी केल्यानंतर जाधव आणि तटकरे यांनी वाद मिटल्याचं स्पष्ट केलंय. गेल्या काही महिन्यांपासून तटकरे विरुद्ध जाधव, जाधव विरुद्ध उदय सामंत असे वाद राष्ट्रवादीत उफाळून आले होते. कोकणामध्ये अत्यंत कमालीचं वातावरण तापलं होतं, त्यावर तोडगा काढण्यासाठी अखेर दस्तूर खुद्द शरद पवारांना हस्तक्षेप करावा लागला. एकत्र राहण्यात, हातात हात घालून काम करण्यात तुमचं हित आहे असा वडीलकीचा सल्ला पवारांनी दिलाय. त्यानंतर आमच्या दोघांमध्ये असलेले गैरसमज आता दूर झालेत असं भास्कर जाधव आणि सुनील तटकरे या दोन्ही नेत्यांनी स्पष्ट केले. राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेसमधील दोन्ही नेत्यांमधील वाद मिटलाय. आपण या महत्त्वाच्या बातमी संदर्भात आमचे प्रतिनिधी दीपक भादुसे यांच्याशी चर्चा करूया. दीपक, शरद पवार यांनी आज मुंबईत बैठक घेतली आणि कोकणामध्ये राष्ट्रवादीला हा वाद पुढे जाणं किंवा वाढणं परवडणारा नव्हता.
फोन
आणि काय तपशील सांगशील?
निश्चितच गिरीश, कारण गेल्या काही महिन्यांपासून तटकरे आणि भास्कर जाधव, त्याचबरोबर उदय सामंत विरुद्ध भास्कर जाधव या वादामुळे पक्षाचे कार्यकर्त्यांची जी आहे ते, ते कार्यकर्ते कात्रीत सापडले होते. शेवटी शरद पवार आणि आज या तिन्ही नेत्यांना एकत्र बोलवलं आणि तिन्ही नेत्यांची कानउघडणी केली आणि याच्या पुढे हे सगळे वाद मिटले पाहिजेत अशा सज्जड शब्दात पवारांनी या तिन्ही नेत्यांना सांगितलंय. आणि तिन्ही नेत्यांनी पत्रकारांसमोर स्पष्ट केलेलं आहे की आमच्यामध्ये काही गैरसमज होते, ते गैरसमज आता दूर झालेत आणि याच्या पुढे कोकणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सक्षमपणे पुढे आणण्यासाठी आम्ही तिघेही एकत्रितपणे काम करणार आहोत. विशेषतः भास्कर जाधव आणि सुनील तटकरे यांच्यात जो अगदी टोकापर्यंत वाद गेला होता तो वाद मिटलेला आहे. या दोघांनी मान्य केलेलं आहे की आमच्यातील गैरसमज आता पूर्णपणे दूर झालेले आहेत आणि याच्या पुढे कोकणात राष्ट्रवादी काँग्रेस वाढवण्यासाठी आम्ही हातात हात घालून काम करू. कारण याच्यात सफर जो होत होता आमच्यामध्ये तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सफर होत होता. राष्ट्रवादी काँग्रेसला जर अधिक मजबूतीने कोकणामध्ये उभं करायचं असेल तर आमची आम्ही एकत्र आम्हाला काम करण्याशिवाय पर्याय नाही, हे आम्हाला पटलेलं आहे असं सांगून दोघांमधील वाद मिटल्याचं एक ग्वाही या दोघांनी दिलेली आहे. गिरीश.
दीपक दीपक या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची अतिशय महत्त्वाची अशी बैठक झाली. या बैठकीत हा वाद मिटल्याचं जाहीर करण्यात आलंय, पण या वादास व्यतिरिक्त या वादा या वादा व्यतिरिक्त आणखी काही महत्त्वाचा निर्णय या बैठकीत झालाय का? खानदेशातील राष्ट्रवादीची जी पिछाट झालेली आहे जिल्हा परिषद निवडणुकीत, सुनील तटकरे आणि भास्कर जाधव या संपूर्ण वादानंतर स्पष्टीकरण दिल्यानंतर त्यांनी काय प्रतिक्रिया दिली झी चोवीस तासला ते आता पाहूया.
रोल. राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रदेशाध्यक्ष भास्कर जाधव आणि राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे यांच्यात गेल्या काही महिन्यांपासून जो वाद सुरू होता त्यावर अखेर पडदा पडलाय. शरद पवारांनाच याच्यासाठी मध्यस्थी करावी लागले. आज आपल्याबरोबर हे दोन्ही नेते आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. जाधव साहेब, प्रदेशाध्यक्ष म्हणून तुम्हाला पहिला प्रश्न विचारतो. या वादाला सुरुवात झाली ते चिपळूणमध्ये झालेल्या साहित्य संमेलनापासून. खरंच गरज होती आपल्या नेत्याबरोबर अशा प्रकारे वाद घालण्याची?
असं आहे की शेवटी काही गोष्टी किंवा आपण सगळी मंडळी ही राजकारण करण्याकरताच म्हणून राजकारणामध्ये आलेलो आहोत आणि ज्या वेळेला आपण राजकारण करण्याकरता म्हणून राजकारणामध्ये येत असतो त्यावेळेला नाही म्हटलं तरी थोडीशी सत्ता संघर्ष, सत्ता स्पर्धा ही स्वाभाविक निर्माण होते, हे काही लपवण्याचं काही कारण नाही.
मानवी स्वभाव.
मानवी स्वभाव आहे, ही राजकारणाची गरज सुद्धा आहे. केवळ मानवी स्वभाव अशातला भाग नाही, राजकारणाची गरज सुद्धा आहे. पण शेवटी आमचे सर्वोच्च नेते आदरणीय पवार साहेब आहेत आणि या पवार साहेबांनी आम्हाला आज दोघांनाही वडीलकीच्या नात्यानं इतक्या उत्तम प्रकारे समजावून घेतलं आणि इतक्या उत्तम प्रकारे आम्हाला समजावून सांगितलं की तुम्ही दोघे एकत्रितपणे जर पुढे गेलात तर निश्चितपणे हा पक्ष किती मोठ्या प्रमाणामध्ये पुढे जाईल आणि त्याचबरोबर तुम्ही उद्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा किती चांगल्या प्रकारचं पक्षाला सहकार्य करू शकता याचे उत्तम प्रकारचं अनुभवाचं मार्गदर्शन पवार साहेबांनी केलं आणि त्यातूनच आम्ही एक छोटा विचार करण्यापेक्षा मोठा विचार करून आम्ही पुढे चाललं पाहिजे अशा भावनेतून आम्ही एकत्रितपणे काम अगदी मनापासून करण्याचा निर्णय घेऊन आम्ही आज पक्ष वाढवण्याकरता म्हणून कटिबद्ध झालेलो आहोत.
जाधव साहेब, पवार साहेबांनी फक्त सल्ला दिला की कान उघडणी सुद्धा केली?
असं आहे की शेवटी पवार साहेबांचं एकंदरीत मला असं वाटतं की कालच्या शिवसेनेच्या काही नेतृत्वाच्या वक्तव्यामुळे आपण असं म्हणत असाल, परंतु पवार साहेब हे अनुभव संपन्न नेते आहेत, सहृदयी नेते आहेत. आणखीन तितक्याच प्रकारे आपली चुकलेली कार्यकर्ते किंवा पदाधिकारी हे आपल्या मुलाप्रमाणे आहेत आणि म्हणून पवार साहेब नेहमी ही वडीलकीचीच भूमिका बजावत असतात आणि अतिशय प्रेमानं प्रत्येकाला समजावत असतात. त्यामुळं आपण म्हणता त्या पद्धतीनं कान उपटले, कान धरले, ठीक आहे, आपला मीडियाचा हा शब्द होऊ शकतो, मला काही त्याबद्दल आक्षेप असायचं कारण नाही, परंतु पवार साहेबांनी आम्हाला आमच्या ताकदीची पुरेपूर कल्पना आणि जाणीव करून देऊन आमचं हित समजावून सांगितलं.
तटकरे साहेब आपल्याबरोबर आहेत. तटकरे साहेब, भास्कर जाधव राष्ट्रवादीत आले त्याच्यासाठी तुम्ही स्वतः प्रयत्न केले होते, मग जुना नवा वाद उफाळून आला याच्यामुळे हा संघर्ष झाला असं वाटतं?
नाही, नवा नवा जुना वाद असण्याचं काही कारण नाहीच. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे काही समज गैरसमज काही कारणांच्यामुळे कदाचित काही वेळेला निर्माण होत असतात, परंतु ज्यावेळेला आपलं उद्दिष्ट समान असतं आणि ध्येय आपण ज्याला ठरवत असतो त्यावेळेला व्यक्तिगत मतमतांतरापेक्षा पक्षाच्या संघटनेचं व्यापक हित हे सर्वांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं असतं. देशाची, राज्याची आजची राजकीय परिस्थिती लक्षामध्ये घेता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पुढच्या कालावधीमध्ये एक तऱ्हेचं स्थान वेगळ्या पद्धतीचं राहणार आहे. अशा वेळेला कोकणामध्ये काम करणारे आम्ही कार्यकर्ते, आम्ही सर्वांनी एकत्रितपणाने काम करावं अशीच आज चर्चा निकोपपणाने त्या ठिकाणी झाली आणि मला निश्चितपणाने विश्वास वाटतो आहे, अगदी सावंतवाडीपासून ते रायगड तसं ठाणाही कोकणामध्ये मोडतं, परंतु या तीन जिल्ह्यापुरती आम्ही अत्यंत एकापणानेच, एकजन्सीपणानेच काम करू. महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपापल्या परीने काम करण्याचा निश्चितपणाने प्रयत्न करू. समज गैरसमजांना तर आता आम्ही एकमेकाला समजून घेतलेलंच आहे, त्यामुळे आगामी कालावधीमध्ये पक्षाचं संघटन मजबूत करणं ह्याच ध्येयाच्या वरती आम्ही काम करणार.
तुमच्यातले पूर्वीचे सगळे वाद आता मिटले असं म्हणावं लागेल?
निश्चितच ज्या वेळेला सर्वोच्च नेत्यांच्या समवेत एखाद्या बाबतीची चर्चा होते, आपापली मतं, आपापल्या भावना आपण ज्यावेळेला मांडतो आणि त्याच्यातून निष्कर्षच येतो की आमच्या व्यक्तिगत भावनांपेक्षा पक्षाचं हित मोठं आहे. कारण शेवटी संघटनेमधून काम करणारे आम्ही कार्यकर्ते असल्यामुळे आमच्या मनामधल्या त्या भावना नेहमीच राहिलेल्या आहेत. त्यामुळे व्यक्तिगत कुठलाही भावना याच्यापेक्षा पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या, संघटनेच्या आणि संघटनेच्या आपल्यापासूनच्या अपेक्षा, कारण आम्हाला संघटनेने खूप काही दिलेलं आहे, त्यामुळे आता आमचं उत्तरदायित्व ठरतं की संघटना आणि कार्यकर्त्यांना अधिक चांगल्या पद्धतीने समजून घेणं, ताकद देणं, आणि आता ते आज आम्ही निश्चितपणे ठरवलेलं आहे.
धन्यवाद दोघांनी झी चोवीस तासला वेळ दिल्याबद्दल. एकूण तटकरे आणि जाधव यांच्यातील वाद मिटवण्याचं काम पवारांनी केलं, परंतु आता मन जोडण्याचं काम ह्या दोघांना करावं लागणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत कोचरेकरसह दीपक भातुसे, झी मीडिया, मुंबई.
दीपक, तुम्ही घेतलेल्या या मुलाखतीबद्दल धन्यवाद. आणि कोकणातील दोन दिग्गज नेत्यांमध्ये समेट झालेला आहे. याच्या पुढे आता राष्ट्रवादी काँग्रेस कोकणामध्ये कसा वाढेल हेच आमचं ध्येय असणार आहे, असं जलसंपदा मंत्री सुनील तटकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष भास्कर जाधव यांनी स्पष्ट केलेले आहे. आणखी काही महत्त्वाच्या बातम्यांचा आपण वेध घेणार आहोत, मात्र एका छोट्याशा ब्रेकनंतर.